मला म्हणला कस्टमाइज करून घ्यायचं एकदम पाहिजे तसं. म्हणला बिलकुल रेडीमेड रेडीमेड बिलकुल घ्यायचंच नाही म्हणला, कस्टमाइज करायचं भाई, मला पाहिजे तसंच मी तुला ते बनवून देणार. त्यामुळे भाऊ अकाउंटला किती आहेत?
माझ्या 43.
आणि गप्पा किती द्या?
22 लाखाच्या.
बाजूला जरा बाजूला सरक ना. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग असा आहे की जो तुम्हाला खूप फेवरेट आहे. लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि आज मी चाललो आहे कपडे वगैरे बघण्यासाठी माझे. म्हणजे तसं तर मी रहीमला घेऊन चाललो आहे, कारण की ह्याला खूप नॉलेज आहे, ह्याने खूप लग्न केलेत
लग्न दुसऱ्यांचे
लोकांचे, त्याच्यामध्ये डिझाईन करतो तो. माझ्या एंगेजमेंटचं जेवढं होतं काम तेवढं रहीमने केलं. एंगेजमेंटचे जे ड्रेस आहेत अस्मिताचे माझे, ते रहीमने केले. त्याला मी म्हणलं मेन स्ट्रीममध्ये करतो, तर तो म्हणतो नाही नाही, कसं आहे आपल्याला जर आत्ता सध्या नाही करायचं. पण जर कोणाला हवा असेल ना तर रहीम भाई को कॉन्टॅक्ट करणे, रहीम भाई विषय बिटा देत आहे. आता आम्ही आलो आहे मस्तपैकी. आज भाऊ आहे, रहीम आहे, त्यानंतर ना नऊ कसं आहे, ओके.
नमस्कार.
काय महत्वाचं नाही, घरनं डबा आलाय तो खाणार.
नाईटवाला माणूस.
नमस्कार नमस्कार काय नाही. आता आमच्यासाठी आम्ही रहीम मला सारखा म्हणतोय खिचडी फेमस, खिचडी फेमस. आम्ही खिचडी घेतली आहे, 4 खिचडी. रहीमनी एक एक्स्ट्रा घेतली आहे, म्हणला परत लाईनी थांबा लागतं. आणि नेहमीप्रमाणे आपलं घाण गोष्ट समोसा मी घेतलेला आहे खायला. सो आता आम्ही मुंबईला चाललो आहे आणि थोडेसे कामं पण आहेत, पण आजचा सफर एकदम जबरदस्त असणार आहे. सो सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू करा आणि काय मजा मस्ती होणार आहे ते पण बघा. आणि आता कंटिन्युअसली ब्लॉग येतील या महिन्यात, कमीत कमी 3 ते 4 ब्लॉग वेडिंगच्या रिलेटेड येतील. सो सगळ्यांनी कंटिन्यू करा. आणि रहीम, खूप साऱ्या मुली इकडे बघतोय, डोळे इकडे तिकडे फिरतायत तुझे, का असं करतोय?
चांगल्या मुली आहेत ना.
हा
चांगले आहेत ना.
ए लाजा वाटू दे रे. <laughs> सो कंटिन्यू करा मित्रांनो. नाश्ता संपवतो ओके मध्ये. आणि आता आम्ही चाललोय मस्तपैकी अटल सेतूवरनं. मी पहिल्यांदाच अटल सेतूवरनं चाललोय. दादा जायचा आणि आता भाई म्हणला की आपण इकडनंच जाऊ, डायरेक्ट मंत्रालयापाशी रोड निघतो. रोड एवढा जबऱ्या काढलाय, एकदम क्वालिटी रोड दाखव, एकदम मस्त रोड आहे. आणि ये हम है, ये हमारा गाड़ी है, हम अटल सेतु पे है और हम समुद्र में से जाने वाले हैं अभी. कोण म्हणतं समुद्रावर फोर व्हीलर चालत नाही, आम्ही चालवत घेऊन चाललो.
कुछ भी कुछ भी.
नाही नाही, रोड.
यहाँ की फिजा है निराली, यहाँ पे सब शांती शांती. मुंबईमध्ये आपण काम घेणार. बाय. हे रहीम मला म्हणला कस्टमाइज करून घ्यायचं एकदम पाहिजे तसं. म्हणला बिलकुल रेडीमेड रेडीमेड बिलकुल घ्यायचंच नाही म्हणला, कस्टमाइज करायचं भाई, मला पाहिजे तसंच मी तुला ते बनवून देणार. त्यामुळे आता हे केलेलं आहे आम्ही. तर आम्ही बसलोय 1.5 तास बसून. फॅब्रिक चांगले आहेत, भारी भारी आहेत आणि अजून खूप सारे फॅब्रिक आहेत, तर बघायचे ते अजून. दर्शना, हा दर्शन मुंबईला आलं की दर्शन मला सारखं म्हणत होता कधी येणार कधी येणार. आता काय आज काय पार्टी बिर्टी देणार का?
नाही ना, देणार ना पार्टी.
पार्टी.
प्यायचं मस्त, 2 दिवस जायचं.
आम्हाला लाव काम धंद्याला. फॅब्रिक ऍक्च्युली अरे सुंदर आहे फॅब्रिक हे ना. हे ऍक्च्युली मला आवडलं होतं, पण याचा सीन काय कलर मध्ये मॅच होत नाही. बघू, सगळं बघतो इकडचे फॅब्रिक वगैरे. मित्रांनो, फायनली मुंबईतलं सगळं काम झालेलं आहे आणि आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो, अर्थात ते काम माझं झालेलं नाहीये, पण ठीक आहे, काही विषय नाही. माझं ते काम झालं नसेल तरी माझे दोन दुसरे काम होते, एक मीटिंग होती, ती पण आम्ही आटपली. आणि आता नाथ मेन्सवेअरचे मालक स्वतः अभिषेक इकडे या ठिकाणी आलेले आहेत. हा, गॉगल घाल ना.
दोन दुकान झाले.
कुठे आता तो दुसरं दुकान?
काय आलं?
दुसरं दुकान कुठे आहे? हा.
कामोठ्याला दुसरं दुकान तयार होतंय.
ओके.
मी नाही जास्त बोलत, कामोठ्याला आहे दुसरं दुकान.
हे दाखवायचे फक्त ब्लॉग मध्ये. त्याने मला भाई पैसे दिले जेवण त्या ब्लॉगचे आहे. तो म्हणला भाई मला
पैसे पैसे द्यायला हरकत काय नाही, पण जीवा भावाच्या असल्या पैशाची नाही तर प्रेमाची गरज लागते.
शाळेला काय नाही असला म्हणला मी नाही जाणार पैसे बिसे. फुकटं आहे साला ह्यो. ह्यो फुकट आहे, याच्याकडून किती पैसे झाला, ह्यो फुकट आहे फुकट आहे.
दुसरं दुकान.
हा, दुसरं दुकान, दुसरं दुकान.
शेट.
अख्ख्या 10 किलोमीटरच्या एरियामध्ये चेंबूरच्या फक्त नाथ मेन्सवेअर.
माग.
मागं पुढं.
नाद मेन्सवेअर.
ठीक आहे, हे मी कट करणार कारण की ह्याची ब्रँडिंग होती आपली तर होतच नाही. आणि या ठिकाणी मित्रांनो मस्तपैकी आमचं चिकन 65 आले. त्या मेनू कार्डमध्ये अशा पद्धतीने लिहिलं होतं की मला वाटलं खूप येईल, पण आता ते ठीक आहे.
तीन
आज अक्षरशः एवढं वाईटवलं आम्ही, एवढं वाईटवलं. सगळ्यात घाण कोण वाईटवलं माहिती का? एवढं घाण वाईटवलंय भाई, एवढं घाण वाईटवलं काय, एवढं वाईटवलं असेल.
तर ह्याचा नाला काय येत नव्हता.
नाला येत नव्हता.
यो कधी येणार आहे? 5 मिनिटात नाला क्रॉस केला की घनसोली. कधी येणार आहे? 5 मिनिटात नाला क्रॉस केला घनकली. अरे याला कणकवली केला आता मी, एवढा घाण तास घालवलं रे आणि ह्याच्या आले एवढा घाण. आणि जेवढ्या वेळात आम्ही पुण्याला पोहोचलो असतो ना तेवढ्या वेळात घेऊन आलाय भाई इथे जेवायला घनसोलीला. यायला घनसोली काय एवढं दुःख आयुष्यात मी कधी नाही बघितलं. हो घ्या की.
आमच्यात पक्का मटण खाणारा माणूस.
कोंबडी म्हणते घ्या की.
प्लेट घ्या.
गुरुवार आहे आज.
दादा, प्लेट द्या.
आज आपला सोमवार असतो, आपला गुरुवार नाही, आपला सोमवार असतो. मी बाकीच्यांनी कुणी म्हणू नका, हे करा, मी टायमिंगला पाळतो. आता आम्ही खातो. कसं आहे रेंबाईचं?
आता आम्ही खातो आणि आता मी खातो आणि निघतो लवकर, उद्या जायचे.
झालेलं आहे आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आणि पण आमचं काम काय झालं नाही तुम्हाला माहिती आहे. पण आता मस्तपैकी जेवण वगैरे एकदम क्वालिटी केलेलं आहे. भाऊ, अकाउंटला किती आहेत?
माझ्या 43.
आणि गप्पा किती द्या?
22 लाखाच्या.
बाजूला जरा, बाजूला सरक ना. अभिषेक, चला, नवीन फ्रँचायझीसाठी तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद. चला.
ए नाथ सर काम होते लवकरच.
चला मित्रांनो, आम्ही निघतो. त्याला ना कामोठ्याच्या नाव सणाट्या दिवशी वाटतं मला. मी आता निघतो, मला पारा चढत चाललाय, कारण की आम्हाला पुण्याला जायचंय.
दोन दुकान.
यायचे यायचंय.
पुढे बोला, पुढं पुढं.
सो मित्रांनो, फायनली आता घरी आलोय. ॲक्च्युली मधले वगैरे तुम्हाला दाखवलं नाही, कारण की माझ्या इथं दाताचा प्रॉब्लेम झाला होता. दात काढला आहे त्यांना जुना, एक वर्ष आधी एंगेजमेंटच्या टायमिंगला. आणि त्याचं रूट कॅनल केल्यानंतर ना काय झालं, तसंच ते म्हणजे मी विसरलो ॲक्च्युली, डॉक्टरची काही चुकी नाही, की त्याचं पूर्ण ट्रीटमेंट मी केलीच नाही. एक वर्षानंतर आता दुखायला लागलं आहे. आता मी गेलो होतो, ते टोटल माझं दातांचा CT scan टाईपच आहे, 3D x ray निघतो आतनं, त्यात प्रॉपर दिसतं. तर डॉक्टर ज्या दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो त्या डॉक्टरने मला सांगितलं की दात आतमध्ये जर तुटला वगैरे असेल किंवा क्रॅक वगैरे झाला असेल तर मग त्याला रिपेअर करून म्हणजे काय रूट कॅनल वगैरे करून फायदा नाही, त्याला काढायलाच लागणार. मग त्यासाठी आत्ता मी गेलो होतो, त्याला जवळजवळ मला वाटतं 2,500 रुपये खर्च आला त्या ट्रीटमेंटला. पण लय ते प्रॉपर तुम्ही बघितलं असेल आता कसा विषय. आता हे सगळं झाल्यानंतर ना लग्नाची गडबड चालू आहे, तयारी चालू आहे आणि त्याच्यामध्ये मला व्लॉग्स नीट करता येत नाहीत यासाठी की काय काय गोष्टी ज्या तुम्हाला दाखवायच्या नाही आहेत मला, म्हणजे की ज्यात दाखवता येत नाही किंवा काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण मला जेवढं आता करता येतं मी तेवढं करतोय. आणि आता जो माझा हा वाला ब्लॉग आहे त्याच्यात तर मी माझ्या ह्याच्या कामासाठी गेलो होतो कपड्यांच्या, पण ते झालं नाही आहे. मग नंतर मी दुसरीकडे कॉन्टॅक्ट लावला तर आता तिकडं होऊन जाईल, त्याचा पण ब्लॉग येईलच तुमच्याकडे. पण अस्मिताचा एक ब्लॉग आहे ज्याच्यात ती घागरा सिलेक्ट करायला गेली आहे. सो तो ब्लॉग पूर्ण तिने रेडी केला आहे, पण ती म्हणली मी ब्लॉगिंग नाही करत बाई, तू तुझ्या चॅनलवर टाक. सो तो पण ब्लॉग मी नेक्स्टवाला टाकणार आहे. आणि प्रत्येक ब्लॉगच्या एंडिंगला मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा काय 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 होते किंवा काय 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 नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय येणार आहे, नेक्स्ट ब्लॉग कधी येणार आहे, काय येणार आहे, कसं. अजून भरपूर गोष्टी आहेत, लग्नाच्या फुल कामं पडले ते आता सगळे कामं होणार आहेत. सो तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि प्रत्येक ब्लॉग बघा. आणि मित्रांनो इंस्टाला पण ॲक्टिव्ह राहा. सो हा वाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. Love you, keep supporting. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तिथं असणार आहे मी थोडंसं, पण अस्मिता असणार आहे पूर्ण. सो नवीन जो ह्याच्या पुढचा ब्लॉग येईल तो बघायला विसरू नका. आणि लवकरच डेट रिव्हील भरपूर ब्लॉग जातात, सो तुम्ही चेक करा. जय महाराष्ट्र.